संगणकाच्या या युगामध्ये माणसं खूप व्यस्त झालेली आहेत आणि या अतिव्यस्ततेचा परिणाम माणसाच्या झोपेवर होताना आपल्याला दिसून येतो. माणसांना दिवसातून किती वेळ झोप आवश्यक आहे आणि ती का आवश्यक आहे याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. भारतीय संस्कृतीमध्ये सांगितलं जातं की लवकर निजे लवकर उठे त्याच्या घरी आरोग्य संतती नांदे, आणि हे खरं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अशा काही प्रथा, अशा काही पद्धती प्रचलित आहेत की त्याचा परिणाम थेट माणसाच्या आरोग्याशी जोडलेला आहे. माणसाने किती तास झोपलं पाहिजे याची अनेक कारणं, याची अनेक बाबी आपल्यासमोर येत असतात. मात्र याच्यामध्ये शास्त्रज्ञांनी संशोधन असं केलेलं आहे की माणसाला दिवसभराच्या कार्यक्षमतेसाठी कमीत कमी सात ते आठ तास रात्री झोपणं आवश्यक आहे आणि रात्री सात आठ तास झोपत असताना ते सुद्धा लवकर झोपणं आवश्यक आहे. साधारणपणे दहा साडेदहाच्या आसपास जेव्हा माणसं झोपतात तेव्हा सकाळी उठताना त्यांना कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी दगदग होत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा थकवा जो आहे, ताण जो आहे हा त्यांना जाणवत नाही. रात्रीची झोप ही सर्वांनाच आवश्यक असते. मात्र या धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक व्यक्तींचं जे काही झोपेचं गणित आहे हे बिघडलेलं दिसतं आणि मग हे झोपेचं गणित जे बिघडलेलं आहे हे जर सुरळीत करायचं असेल तर आपल्याला झोपच आवश्यक आहे. त्याशिवाय दुसरं कोणताही उपाय त्याच्यावर नाही, ना कोणतं मेडिसिन आहे ना कोणती गोळी आहे. मात्र त्याला औषध एकच आहे, ती म्हणजे पुरेशी झोप असणं. आणि म्हणून माणसाने सात ते आठ तास झोपावं. रात्री दहा साडेदहा पर्यंत झोपल्यानंतर आपली झोप पूर्णपणे त्या ठिकाणी पूर्ण होते आणि झोप पूर्ण झाल्यानंतर त्याचा जो काही परिणाम आहे हा त्याचा परिणाम आपल्या दिवसभराच्या दैनंदिन जी काही आपली कामाची क्षमता आहे या क्षमतेवर दिसून येतो. अपुरी झोप झाल्यानंतर माणसाला मधुमेह, त्याचप्रमाणे हृदयाचे जे काही आजार आहेत हे हृदयाचे आजार निश्चितपणे त्या ठिकाणी जडतात. तसंच माणसाची चिडचिड जी आहे ती चिडचिड होते. लठ्ठपणा जो आहे हा लठ्ठपणा माणसाला येतो आणि ह्याचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे अपुरी झोप. मोबाईल आहे, दूरदर्शन आहे किंवा अजून व्यस्ततेची अनेक कारणं आहेत. या सगळ्या कारणांमुळे माणसं काय करतात, रात्री उशिरापर्यंत त्या ठिकाणी जागतात आणि या उशिरापर्यंत जागल्यामुळे अनेक व्याधी स्वतःला जोडून घेतात. स्वतःला निरोगी, दीर्घायुष्यी आणि ताजंतवानं जर राहायचं असेल तर रात्रीची सात ते आठ तास झोप आपल्याला आवश्यक आहे. विद्यार्थी दशेत असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सात ते आठ तास झोप जी आहे ही आवश्यकच आहे. ही जर सात ते आठ तास झोप त्यांना मिळाली नाही तर त्यांचं अभ्यासावर लक्ष राहणार नाही.
रात्री लवकर झोपावं, सकाळी लवकर उठावं आणि आपल्या जे काही कामं आहेत या कामांना लागावं असं भारतीय संस्कृतीत सांगितलं जातं. आणि म्हणून रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा आणि आपली जी काही कामाची कार्यक्षमता आहे ती वाढवा. रात्री चांगली झोप झाली की सकाळी आपल्याला ताजंतवानं वाटतं. रात्री चांगली झोप झाली की आपली दिवसभराची कामं जी आहेत ही अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण करतो. आपली कार्यक्षमता आपल्याला वाढलेली दिसते. आपलं शरीर जे आहे हे ताजंतवानं होतं. आणि म्हणून रात्री लवकर झोपणं तर आवश्यक आहे. प्राण्यांनाही झोप असते. आपण जर प्राणी पाहिले तर संध्याकाळ एकदा झाली, सूर्यास्त झाल्यानंतर सर्व प्राणी हे आपापल्या घरट्यांकडे जातात, झाडांमध्ये जाऊन लपतात आणि त्या ठिकाणी त्यांची झोप पूर्ण होते. आणि म्हणून पाखरं जी आहेत ही दिवसा आपल्याला कधी झोपताना दिसत नाही, कारण त्यांची झोप रात्रीच्या प्रहरांमध्ये पूर्ण होते. आपल्याला जर आपली कार्यक्षमता नेहमी चांगली ठेवायची असेल, आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, आपली मानसिकता चांगली ठेवायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी सात ते आठ तास झोप आवश्यक आहे. आणि ज्याला चांगलं काम करण्याचं आहे, ज्याला उत्साहपूर्वक काम करायचं आहे, त्यांनी तर निश्चितपणे सात ते आठ तास झोपलंच पाहिजे. आणि जेव्हा आपण सात ते आठ तास झोपू तेव्हा आपल्या कामाचा जो उरक आहे, कामाचा जो वेग आहे हा निश्चितपणे चांगला असणार आहे. आणि म्हणून उत्तम आरोग्यासाठी चांगली झोप आणि तीही कमीत कमी सात ते आठ तास झोप आवश्यक आहे. आपण जर रात्री जागत असाल तर निश्चितपणे हे जागरण कमी करा, थोडं लवकर झोपवा आणि सकाळी लवकर उठा. यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहील आणि आपलं जो काही दिनमान आहे, आपली कार्यक्षमता आहे, ही कार्यक्षमता निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला वाढणारी आहे. धन्यवाद.